आज आपण एका खास पुस्तकाबाबत चर्चा करणार आहोत, ते म्हणजे खासदार SanjayRaut यांच्या NarkatalaSwarg या बहुचर्चित आणि वादग्रस्त पुस्तकाबद्दल. हे पुस्तक प्रकाशनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडलंय आणि यामागचं कारण आहे त्यात मांडलेले खळबळजनक दावे आणि राऊत यांचा तुरुंगातील अनुभव. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पुस्तकाचं वैशिष्ट्य, त्यातील मजकूर आणि त्यामुळे निर्माण झालेला वाद नेमका काय आहे याविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. नरकातला स्वर्ग हे SanjayRaut यांचं आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे, जे त्यांनी 2022 मध्ये पत्राचाळ घोटाळ्याप्रकरणी आर्थर रोड तुरुंगात घालवलेल्या 103 दिवसांवर आधारित आहे. राऊत, जे शिवसेनेचे खासदार आणि सामना या वृत्तपत्राचे संपादक आहेत, त्यांनी या पुस्तकात तुरुंगातील कठीण परिस्थिती, मानसिक संघर्ष आणि राजकीय दबावाचं थरारक वर्णन केलेलं आहे. पुस्तकाचं नावच सूचित करतं की तुरुंगासारख्या नरकातही त्यांना काही सकारात्मक अनुभव मिळाले, जे त्यांनी स्वर्ग म्हणून मांडलेले आहेत. पुस्तकाची भाषा राऊत यांच्या नेहमीच्या शैलीप्रमाणे रोखठोक आणि भावनिक आहे. ते आपल्या अनुभवांना राजकीय संदर्भात मांडतात, ज्यामुळे हे पुस्तक केवळ वैयक्तिक कथा राहत नाही, तर एक राजकीय दस्तऐवज बनतं. उपलब्ध माहितीनुसार पुस्तकात राऊत यांनी ईडी आणि केंद्र सरकारच्या कारवायांवरही टीका केली आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हे पुस्तक प्रकाशनापूर्वीच वादाच्या केंद्रस्थानी का आलं आणि त्याची इतकी चर्चा का होत आहे, हा खरा प्रश्न आहे. याचं पहिलं कारण आहे त्यात मांडलेले खळबळजनक दावे. सर्वात मोठा दावा केंद्रीय गृहमंत्री AmitShah आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संबंधित आहे. राऊत यांनी लिहिलंय की बाळासाहेबांनी एका कठीण परिस्थितीत AmitShah यांना वाचवलं होतं. हा दावा सध्या सोशल मीडियावर आणि राजकीय चर्चेत मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. मात्र याबाबत कोणतीही ठोस माहिती समोर न आल्याने यात राजकीय हेतू असल्याचा आरोप होतोय. दुसरा दावा आहे खासदार रवींद्र वायकर यांच्याबाबत. पुस्तकात असा उल्लेख केला आहे की वायकर हे मातोश्रीवर रडले आणि जेलची भीती व्यक्त केली. हा दावा वायकर यांच्या प्रतिमेला धक्का देणारा आहे आणि यामुळे शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. तिसरं कारण आहे पुस्तकाचा राजकीय स्वर. राऊत यांनी आपल्या अटकेचा अनुभव केंद्र सरकारच्या दबाव तंत्राचा भाग असल्याचं सूचित केलं आहे. यामुळे भाजप आणि शिवसेना म्हणजेच ठाकरे गट यांच्यातील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे. काही समीक्षकांचं म्हणणं आहे की हे पुस्तक राऊत यांनी आपली बाजू मांडण्यासाठी आणि राजकीय सहानुभूती मिळवण्यासाठी लिहिलेलं आहे. साहित्यिक दृष्टिकोनातून पाहिल्यास नरकातला स्वर्ग हे पुस्तक एक प्रभावी आत्मचरित्र आहे. राऊत यांची लेखनशैली प्रखर आणि भावनाप्रधान आहे, जी वाचकांना तुरुंगातील अनुभवांचं प्रत्यक्ष चित्रण करते.
पुस्तकात शिवसेनेच्या विचारसरणी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या योगदानावरही प्रकाश टाकला आहे, ज्यामुळे शिवसेना समर्थकांना हे पुस्तक विशेष आवडेल. मात्र पुस्तकाच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह आहेत. AmitShah आणि वायकर यांच्याबाबतचे दावे सनसनाटी वाटतात, परंतु त्यांना पुराव्याचा आधार नाही. यामुळे काही वाचकांना हे दावे अतिशयोक्तीपूर्ण वाटू शकतात. तसंच पुस्तकाचा राजकीय स्वर एकांगी वाटू शकतो, कारण त्यात राऊत यांनी आपली बाजू ठळकपणे मांडली आहे, परंतु विरोधी दृष्टिकोनाला फारसं स्थान दिलेलं नाही. एकंदरीतच NarkatalaSwarg हे पुस्तक राजकीय आणि साहित्यिक दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. ते SanjayRaut यांच्या वैयक्तिक आणि राजकीय लढ्याचं दस्तऐवजीकरण करतं, परंतु त्यातील खळबळजनक दाव्यांमुळे ते वादग्रस्तही ठरलं आहे. जर तुम्हाला राजकारण, शिवसेना आणि राऊतांच्या तुरुंगातील अनुभवाबद्दल रस असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचावं, पण वाचताना त्यातील दाव्यांचं विश्लेषण करणंही तितकंच महत्त्वाचं आहे.